अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते. नॅचरल सुरुवात करते. मंडळींनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत एक असं अद्भुत स्तोत्र जे आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यापर्यंत त्यांच्या मार्गदर्शनातून माहिती पोहोचवलेली आहे. हे जे एक अद्भुत स्तोत्र आहे, ह्याचं जर रोज विद्यार्थ्यांनी, जे विद्यार्थी दशेत आहेत, मग ते शिक्षण क्षेत्रामधले असतील, नंतर स्पर्धा परीक्षा देणारे असतील, बुद्धी सोबतच विद्या आणि बुद्धीच्या क्षेत्रात सोबत असतील आणि सोबतच उच्च अधिकारी पद प्राप्त करून घ्यायची तुमची इच्छा असेल आणि सोबतच हृदय विकारावर सुद्धा, शरीरावर सुद्धा, मानसिक शांतीसाठी सुद्धा हे स्तोत्र खूप जास्त प्रभावी ठरणारं असं आहे. आता हे स्तोत्र कोणतं आहे, कसं पठण करायचं आहे, केव्हा पठण करायचं आहे आणि हे स्तोत्र आपल्याला कुठे भेटेल पठण करण्यासाठी किंवा वाचनासाठी, मी खरं सांगते हे जे स्तोत्र आहे ना, इतकं अद्भुत स्तोत्र आहे आणि याची तुम्हाला फलश्रुती जर एकदा कळाली ना, तुम्ही रोज न चुकता आपल्या मुलांकडून आणि स्वतः सुद्धा याचं पठण करायला विसरणार नाहीत. तर हे स्तोत्राबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजची व्हिडिओ देणार आहे. नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, महत्वपूर्ण व्हिडिओ आहे ना, कारण की आपणास माहिती आहे की आपले लहान मुलं आहेत आणि आता बघायला गेलं तर लवकर 10वी 12वीची आता बोर्डची एक्झाम सुद्धा चालू होतील, कारण की टाइम टेबल सुद्धा आता आपला डिक्लेअर झालेला आहे 10वी 12वीचा. आणि आता जे काही नोव्हेंबर आणि डिसेंबर हे 2 महिने राहिले आहेत ते सुद्धा या मुलांसाठी खूप कमी आहेत. मी खरं सांगेल तो वेळ सुद्धा कमी आहे, एवढा त्यांना जास्त मन अभ्यास करावा लागतो आणि सोबतच स्पर्धा परीक्षा देणारे सुद्धा विद्यार्थी आहेतच, तर नक्की त्यांच्यासाठी ही माहिती खूप जास्त उपयुक्त ठरणारी असे आहे. भलेही तुम्ही हा व्हिडिओ पाहत आहात पण तुमच्या घरामध्ये लहान मुलं नसतील किंवा तुम्हाला गरज नसेल, पण तुमच्या ओळखीचे कोणीतरी असे असतीलच की ज्यांचे मुलं स्पर्धा परीक्षा देत आहेत किंवा 10वी 12वीच्या बोर्डमध्ये आहेत किंवा विद्यार्थी दशेत म्हटलं तर आपण लहानपणापासून म्हणजे नर्सरीपासून ते आपण शिकत असतो, ते आपल्या वयाच्या कितीही वर्षापर्यंत आपण शिकतच असतो. तर नक्कीच मी सांगेल की प्रत्येकाने हे स्तोत्र आवर्जून पठण करायचं आहे. चला आता जास्त वेळ न करता आपण व्हिडिओकडे वळूया. तर मंडळींनो, आपल्याला काय करायचं आहे, हे जे एक अद्भुत स्तोत्र जे आहे ते मी खरं सांगते परमपूज्य गुरुमाऊलींनी या स्तोत्राबद्दल एवढं काही सांगितलेलं आहे ना की खरंच सांगते अतिशय 5 ते 10 मिनिटं तुम्हाला हे स्तोत्र रोज वाचायला लागणार आहेत. आणि हे जे स्तोत्र आहे ते बघायला गेलं तर त्याचं नाव आहे ललिता पंचक स्तोत्र. ललिता देवी, खरं तर या पंचक स्तोत्रामध्ये ललिता देवीचं स्मरण करण्यात आलेलं आहे. ललिता पंचक स्तोत्र जे बघायला गेलं तर आपल्याला हे जे स्तोत्र आपण रोज न चुकता मुलांकडून रोज सकाळी पठण करून जर घेतलं तर खरंच सांगते तुम्हाला मुलांना विद्यार्थी दशेमध्ये यश मिळेलच, त्यांच्या परीक्षेमध्ये त्यांना यश मिळेलच, पण सोबतच त्यांना कीर्ती, बुद्धी, विद्याप्राप्ती आणि सोबतच जे काही त्यांची इच्छा आहे उच्च पदावरती त्यांना पद प्राप्त करून घेण्याची आणि सोबतच ज्यांना कोणाला हृदय विकाराचा काही प्रॉब्लेम असेल त्यांच्यासाठी आणि मानसिक शांतीसाठी, आरोग्यासाठी खूप उपयुक्त असं हे स्तोत्र असणार आहे. आणि नक्कीच हे स्तोत्र पठण करायला विसरायचं नाही आहे. आता हे स्तोत्र जे आहे ते तुम्हाला कधी पठण करायचं आहे तर सकाळी सकाळी तुम्हाला लवकर मुलं ज्यावेळेस आंघोळ वगैरे करतात त्यावेळेसच त्यांना मुलांना एकदा सवय लावून टाकायची, लहान मुलं असतात त्यांना सवय लावून टाकायची. मोठ्यांना जर आपण सांगितलं तर ते ऐकून घेतात, पण लहान मुलांना एकदा शाळेत आपण टाकलं की तेव्हापासूनच त्यांना सवय लावायची. आंघोळ झाली, यांनी युनिफॉर्म घातला किंवा नवीन कपडे घातले सकाळी सकाळी की त्यांना देवासमोर हात जोडायला, तिथे स्तोत्र पठण करायला त्यांना सवय तशी लावून द्या, जेणेकरून त्यांना मोठेपणी सांगायची वेळ सुद्धा येणार नाही आणि ही सवय त्यांना आयुष्यभरासाठी खूप काही देऊन जाणारी अशी आहे. आता तुम्हाला सकाळी लवकर ज्यावेळेस मुलं उठतील, आंघोळ वगैरे करतील, त्यावेळेस इकडे तिकडे न जाता आंघोळ झाल्यावर त्यांनी आधी स्वामींसमोर जाऊन स्वामींचं अधिष्ठान असेल किंवा जिथे देवघर आहे तुमचं त्या देवघरासमोर धूप दीप लावून मुलांना बसवायचं आहे आसनावरती. आणि लहान मुलं असेल तर तुम्ही त्यांच्याकडून पठण करून घ्या, मोठे मुलं असेल तर ते स्वतः जरी त्यांनी वाचलं तरी सुद्धा चालेल. आणि हे स्तोत्र तुम्हाला सकाळीच जर पठण केलं तर अतिशय उत्तमच, मी खरं सांगेल. आंघोळ झाल्या झाल्या जर तुम्ही हे पठण केलं अतिशय 5 ते 10 मिनिटं तुम्हाला हे स्तोत्र वाचायला लागणार आहे. तर हे स्तोत्र तुम्हाला कुठे भेटेल आता, तर हे जे स्तोत्र आहे तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीमध्ये भेटून जाईल. आता खूप जणांचे प्रश्न आहेत की ताई आमच्याकडे नित्यसेवेची पोथी नाही आहे, तर मी खरं सांगेल तुम्हाला, मी इथे एक नंबर पीप करून देते आहे. हा एका दादांच्या शॉपचा नंबर आहे, जिथे दिंडोरी स्वामी समर्थ केंद्रात सर्व साहित्य, पोथी, ग्रंथ, सर्व स्वामींचे फोटो, मूर्ती, सर्व काही साहित्य मिळतं आणि सर्व सिद्ध केलेले यंत्र देखील त्यांच्या शॉपमध्ये आहेत. श्रीयंत्र असेल, कुबेर यंत्र असेल, सर्व महामृत्युंजय यंत्र, सर्व काही त्यांच्या शॉपमध्ये तुम्हाला भेटून जाईल. तर त्यांच्या शॉपमध्ये तुम्ही तिथे कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला ही पोथी तिथे नक्कीच भेटून जाईल आणि ते तुम्हाला कुरिअर देखील करतील. तर नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला हे स्तोत्र भेटणार आहे. पान नंबर 138 वरती तुम्हाला संस्कृतमध्ये दिलेलं आहे आणि पान नंबर 139 वर तुम्हाला हे जे स्तोत्र आहे ते तुम्हाला मराठीमध्ये दिलेलं आहे. आता मुलांना जर शाळेमध्ये क्लासरूममध्ये संस्कृत विषय असेल तर त्यांना संस्कृत पठण करता येईल मुलांना, आणि जर मुलांना नाही संस्कृत तर त्यांनी मराठीमध्ये जरी वाचलं तरी सुद्धा चालणार आहे. आता हे जे स्तोत्र आहे ते मी तुम्हाला खरं सांगते, हे स्तोत्र फक्त आणि फक्त 6 ओव्यांचं आहे. बघा किती एक म्हणजे हा एकच पेज अख्खा आणि ते फक्त सहावी जी ओळी दिली आहे मराठीमध्ये ती फक्त इथे फलश्रुती दिलेली आहे. म्हणजे इतकं पाचच मिनिटं धरा तुम्ही हे वाचायला लागणार आहेत, मराठी किंवा संस्कृत असेल तर हे तुम्हाला नित्यसेवेच्या पोथीत भेटणार आहे. आणि तुम्हाला सकाळीच मुलांकडून पठण करून घ्यायचं आहे, कारण की सकाळची वेळ ही खूप चांगली असते. मनामध्ये कुठले विचार नसतात लहान मुलांचे, कुठे त्यांचं मन भरकटलेलं नसतं, मोठे असू देत, छोटे असू देत किंवा कोणी असू देत. आणि सोबतच हृदय विकारांचे ज्यांना प्रॉब्लेम आहे आपल्या घरातल्या व्यक्तींना असेल तर त्यांनी सुद्धा न चुकता हे जे स्तोत्र आहे ते पठण करायला विसरायचं नाही आहे. आणि सोबतच तुम्हाला जर रोज आता जे मोठे जे आहेत व्यक्ती त्यांना जर रोज पठण करणं शक्य होत नसेल, 5 मिनिटं कोणी काढू शकतं, पण तरी सुद्धा सांगते विशिष्ट करून तुम्हाला असे काही दिवस आहेत, 3 दिवस, त्या दिवशी तर आवर्जून तुम्हाला हे स्तोत्राचं पठण करायचंच आहे. ते म्हणजेच कोणते, तुम्हाला शुक्रवारी, सोबतच पौर्णिमेला आणि दुर्गाष्टमीला हे स्तोत्र पठण करायचंच आहे. करायचं म्हणजे न चुकता करायचं आहे. आणि रोज न चुकता जर तुम्हाला लवकरात लवकर फलश्रुती हवी असेल या स्तोत्राची, आणि खरंच आपल्या मुलांमध्ये आपल्याला त्यांच्यामध्ये जरा काहीतरी म्हणतात ना किंवा त्यांच्यामध्ये थोडाफार बदल घडायला हवा, म्हणजे वाचलेलं लक्षात राहावं, त्यांचे परीक्षेचे पेपर चांगले जावे. आणि अजून एक सांगेल मी तुम्हाला, आता याच्यावर मला खूप सारे कमेंट देखील येतील की ताई असं काही नसतं, ताई अभ्यास केल्याने सगळं काही होतं, कष्ट घ्यावेच लागतात. हो, मी पण मान्य करते की कष्ट घ्यावेच लागतात, कष्ट घ्यावे लागते, मेहनत करावी लागते, पण त्याच्यासोबत जे आहे ना मुलांची बुद्धीची तल्लख व्हावी जे असते ना, स्मरणशक्ती, जे वाचत आहात तुम्ही, पाठांतर करत आहात, ते लक्षात राहण्यासाठी कुठेतरी आपल्या बुद्धीला चालना मिळाली पाहिजे, कुठेतरी आपल्या शरीरात एक पॉझिटिव्ह ऊर्जा क्रिएट झाली पाहिजे आणि त्याच गोष्टींचं आपल्याला कुठे फायदा होतो तर ह्या आध्यात्मिक दृष्टिकोनातून होत असतो. म्हणून तुम्हाला आधीच इथे क्लिअर करते आहे, मलाही मान्य आहे की अभ्यास करायचाच आहे, मेहनत कष्ट घ्यायचे, पण त्याच्या सोबतीला आपल्याला आपण काय करतो, एक्झाम आली की बघा मंदिरात जातो, पाया पडतो, पेपर लिहायच्या आधी देवांचं स्मरण करतो, जे आपण ही इष्टदेवता असेल, मग ते हे पण त्याच पद्धतीचंच आहे. मग तुम्हाला काय करायचं आहे, आत्तापासूनच, आज या क्षणापासून किंवा जेव्हा हा व्हिडिओ तुमच्या समोर येईल त्या क्षणापासून तुम्हाला हे स्तोत्र सकाळी सकाळी आंघोळ झाले की आधी पठण करायचं, देवासमोर बसून धूप दीप लावून तुम्हाला मन शांत करायचं आहे. आधी अगोदर एकाग्र करण्याचं, गडबडीत वाचलं असं नाही, मन शांत करायचं, एकाग्र करायचं, शब्द शब्दाचा अर्थ उच्चार व्यवस्थित करायचा, तो समजून घ्यायचा आणि मगच त्या स्तोत्रात तुम्हाला फलश्रुती मिळू शकते. तर तुम्हाला हे स्तोत्र तुम्हाला सांगितलं कुठे मिळणार आहे, कधी वाचायचं आहे, केव्हा वाचायचं आहे, हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. आता ह्याची फलश्रुती काय आहे, याचे फायदे काय होऊ शकतात वाचनाचे, रोजच्या वाचनाचे, ते तुम्हाला आता मी सांगते. तर सर्वप्रथम या स्तोत्राचे फलश्रुती पहिली जी आहे ती म्हणजे काय, विद्या आणि बुद्धी वाढते. हे स्तोत्र जर तुम्ही रोज रोज न चुकता सकाळी मुलांकडून पठण करून घेतलं तर, आणि जे हृदयविकारचे पेशंट आहेत, आरोग्य संबंधित मानसिक शांतीसाठी काही तुम्हाला प्रॉब्लेम असेल तर नक्कीच रोज हे स्तोत्र वाचन करा. तर पहिले तुम्हाला सांगितली फलश्रुती विद्या आणि बुद्धी वाढवते. तर त्याच्यामध्ये या स्तोत्रात ललिता त्रिपुर सुंदरी देवीचं ध्यान आणि स्तुती आहे. ती देवी म्हणजेच विद्येची अधिष्ठात्री, ज्ञान, बुद्धी आणि स्मरणशक्ती प्रदान करणारी शक्ती आहे. जेव्हा विद्यार्थी हे स्तोत्र श्रद्धेने म्हणतात त्यांच्या मनाचा एकाग्रपणा वाढतो. बघा पहिल्याच फलश्रुतीमध्ये काय सांगितलं आहे, जो कधी कधी कसं असतं, मुलं अभ्यासाला बसले की आपण काय म्हणतो, मुलाचा कॉन्सन्ट्रेशनच नाही आहे, लगेच मन चंचल आहे, लगेच थोडंसं वाचलं की लगेच काहीतरी दुसरं करत बसतात किंवा म्हणजे काही ना काहीतरी कारण सांगून टाळाटाळ करतात वाचनाची, अभ्यास करताना बसले तर तो एकाग्रपणा जो कमी आहे तो एकाग्रपणा ह्याच्यातून वाढतो ना. आजकाल मोबाईल, टीव्ही किंवा इतर गोष्टींमुळे, गेम्समुळे खूप मुलांचं कॉन्सन्ट्रेशन हललेलं आहे, म्हणजे मुलांची एकाग्रता खूप कमी झाली आहे. त्यासाठी हे स्तोत्र खूप उपयोगी पडणारं असं आहे. दुसरा फायदा जो आहे तो म्हणजेच काय, अडथळे आणि न्यूनगंड दूर करतो मुलांमधला. विद्यार्थी जीवनात भीती, कारण की एक्झाम आली किंवा कुठली स्पर्धा परीक्षा असेल किंवा एखादा आपल्याला काहीतरी टार्गेट अचीव्ह करायचं आहे, त्यासाठी आपल्या बघा त्या परीक्षा जरी जवळ आल्या किंवा अभ्यास करायचा जरी म्हटलं तरी आपल्या मनामध्ये म्हणजे मुलांमध्ये एक प्रकारचं न्यूनगंड निर्माण होतो, एक भीती निर्माण होते, तर तो सुद्धा दूर करतो हे स्तोत्र.
विद्यार्थी जीवनात भीती, न्यूनगंड किंवा परीक्षेचा ताण येतो. हे स्तोत्र उच्चारताना देवीची कृपा मनातील नकारात्मक विचार शांत करते. त्यामुळे आत्मविश्वास वाढतो आणि ध्येय निर्माण करते, एक शक्ती निर्माण करतं, आत्मविश्वास निर्माण करतं तुमच्यामध्ये. त्यानंतरच आहे तिसरी फलप्राप्ती, ज्ञानप्राप्तीची दैवी ऊर्जा सक्रिय करते. या आता हे जे स्तोत्र आहे ते बघितलं तुम्ही 5 ओव्यांचं म्हणजे बघायला गेलं 6 ओव्यांचं स्तोत्र आहे, पण मेन 5 ओव्या आहेत आणि 6व्या ओवीमध्ये फलश्रुती दिलेली आहे. त्यामुळे 5 ओव्या ज्या आहेत या 5ही श्लोकांमध्ये ललिता देवीच्या मुख, हात, चरण, रूप आणि नामस्मरणाचं वर्णन आहे. हे ध्यान करताना आध्यात्मिक स्पंदने निर्माण होतात, ज्यामुळे मेंदूतील एकाग्रता आणि ग्रहण शक्ती वाढते. हे खूप जास्त गरजेचं आहे आपल्या मुलांसाठी म्हणून सांगते आहे. सोबतच चौथी फलश्रुती जी आहे ती म्हणजेच काय, विद्यार्थ्यांना उच्च पद प्राप्तीची क्षमता देते. फलश्रुतीत स्पष्ट म्हटलेलं आहे. आता तुम्ही पाच ओव्यांचं हे आहे मेन श्लोक आणि सहावी ओवी जी आहे ती फलश्रुतीची आहे. त्या फलश्रुतीत सांगितलेलं आहे की तस्मै ददाती ललिता झटिती प्रसन्ना विद्या श्रियम विमल सौख्य मनंत कीर्तिम. म्हणजे काय, जो व्यक्ती हे स्तोत्र सकाळी श्रद्धेने म्हणतो त्याला देवी विद्या, संपत्ती, सुख आणि कीर्ती प्रदान करते. म्हणूनच शिक्षण, अधिकारी पद आणि व्यावसायिक यश मिळवण्यासाठी हे स्तोत्र अत्यंत प्रभावी आहे. बघा मी काय सांगितलं, शिक्षण, अधिकारी पद, व्यावसायिक यश, म्हणून सांगते की ऑलराऊंडर हे स्तोत्र खूप जास्त उपयोगी पडणार आहे, हृदयविकारावर असेल किंवा इतर असेल. आता बघा पाचव्या फलश्रुतीमध्ये सांगितलंच आहे की शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी हे स्तोत्र खूप उपयोगी आहे. म्हणजेच काय, हे स्तोत्र हृदयविकारावर सुद्धा उपयोगी सांगितलं गेलं आहे. कारण ललिता देवीचं नामस्मरण मनातील तणाव, चिंता कमी करतं, ज्यामुळे रक्तदाब आणि हृदयाची जी गती आहे ती संतुलित राहते आणि म्हणून आपल्याला हृदयविकाराचे जो काही धोका असतो तो सुद्धा कमी प्रमाणात जाणवायला सुरुवात होत असते. म्हणून ऑलराऊंडर हे अतिशय अद्भुत स्तोत्र जे म्हटलं सुरुवातीला मी, तेच हे स्तोत्र आहे. आता ही तुम्हाला फलश्रुती मी सांगितली स्तोत्राची. आता आपले परमपूज्य गुरुमाऊलींनी आपल्यापर्यंत ही माहिती किंवा मार्गदर्शनातून दिलेली आहे, आपल्यापर्यंत ही सेवा पोहोचवलेली आहे की आपल्या मुलांकडून ही करून घ्या किंवा तुम्ही स्वतः सुद्धा करा. तर परमपूज्य गुरुमाऊलींनी तळमळीने आपल्याला काय सांगितलं आहे या स्तोत्राबद्दल ते तुम्हाला मी सांगते. तर माऊली म्हणतात की ज्ञानप्राप्तीची तळमळ असणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी तर ललिता पंचक स्तोत्र खूप उपयोगी स्तोत्र आहे. या स्तोत्राचे पाठ केल्याने व्यक्ती खूप ज्ञानी पंडित होते, विद्वान होते, त्यांची शिक्षणात प्रगती होते. जिथे बुद्धीचा विद्येचा कस लागतो अशा विद्या व शिक्षण क्षेत्रात, औद्योगिक क्षेत्रात ती व्यक्ती उच्च अधिकारी पदास पोहोचते व सर्व प्रकारचे ऐश्वर प्राप्त होते. जी व्यक्ती आणि ती जी व्यक्ती आहे जे हे रोज स्तोत्र पठण करेल ती मोक्ष पदास सुद्धा प्राप्त होते तिला. आणि हे स्तोत्र शक्य तुम्हाला सांगितलं की मी विद्यार्थ्यांकडून सकाळीच तुम्हाला पठण करून घ्यायचं आहे. मी खरंच सांगते बघा, आपल्या गुरुमाऊलींनी सांगितलं आहे तळमळीनी त्याची म्हणजे काय त्या ललिता पंचक स्तोत्राची फलश्रुती आहे, का वाचलं पाहिजे. सोबत मी इतर सुद्धा तुम्हाला त्याचे फायदे सांगितले आहे या स्तोत्राचे. बघा, ही जी ललिता पंचक स्तोत्र आहे ते खूप जास्त प्रभावी आहे आणि नित्यसेवेच्या पोथीमध्ये तुम्हाला आरामात भेटणार आहे. आणि तुम्हाला सांगितलं कॉन्टॅक्ट नंबर पण मी देत आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करा ज्यांच्याकडे नित्यसेवा ग्रंथ नाही आहे. आणि हा जो ग्रंथ आहे ना, मी खरंच तुम्हाला 100 वेळ सांगितले, खूप उपयोगी आहे आपल्या स्वामी मार्गामध्ये. ऑलराऊंडर सर्व सेवा, आरती, स्तोत्र, मंत्र सर्व काही, पितरांची सेवा सगळं काही याच्यात दिलेलं आहे. हे नक्कीच पोथी तुमच्या घरामध्ये असायलाच पाहिजे, मी खरंच सांगेल. आणि नक्कीच जे तुम्हाला स्तोत्र सांगितलं आहे, जे अद्भुत चमत्कारी स्तोत्र आहे, जे विद्यार्थ्यांच्या आयुष्यामध्ये अंधाराकडून प्रकाशाकडे वाटचाल करण्यासाठी खूप मदत करणारं असं आहे. म्हणून सांगते की आपल्या मुलांकडून आणि स्वतः सुद्धा आणि स्पर्धा परीक्षा, व्यावसायिक जे काही तुमच्या क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळवायचं असेल आणि हृदयविकारावरती रामबाण उपाय, मी खरं सांगते, स्तोत्र पठण करायला विसरू नका. उद्यापासूनच या स्तोत्राला किंवा आजपासूनच या स्तोत्राला पठण करायला सुरुवात करा. आणि अजून एक गोष्ट, सोबतच आपल्या घरामध्ये स्वामींची नित्य सेवा चालू ठेवा अखंडपणे न चुकता. आणि अजून एक गोष्ट, ती म्हणजे पंचमहायज्ञ. मी नेहमी जोर देते त्या गोष्टीवरती, नित्य सेवा, पंचमहायज्ञ आणि त्याच्या जोडीला मग सगळे आपले जे उपाय तोडगे आहेत ते करायचे असतात. कारण की आपण जर गुरूंची सेवा नाही केली, पितरांची सेवा नाही केली, कुलदेवी कुलदेवतांची सेवा जर नाही केली आणि फक्त उपाय तोडगे जर केले तर त्याची फलश्रुती मिळण्यासाठी खूप उशीर लागतो. म्हणून सांगते आहे, त्वरित तत्काळ ताबडतोब जर तुम्हाला जर याची फलश्रुती पाहिजे असेल ना या स्तोत्राची किंवा कुठल्याही उपाय तोडग्यांची, तर नित्य सेवा कंटिन्यू पाहिजे आपल्याला. त्याच्यामध्ये 11 माळी जपच, एक माळ नाही, 11 माळी जप, स्वामीजी सामर्थ्याचे 3 अध्याय रोज वाचन करणे, एक माळ गायत्री, एक माळ नवार्ण मंत्र, कुलदेवी कुलदेवतांचे स्तोत्र पठण करणे, नामस्मरण करणे आणि पितरांची सेवा हे त्याच्या जोडीला असायलाच पाहिजे. तर तुम्हाला लवकरात लवकर त्याची फलश्रुती ही प्राप्त होत असते. आणि अजून एक सांगेल मी, हे स्तोत्र तुम्ही जर मुली असतील आपल्या घरामध्ये किंवा तुम्ही महिला वाचणार असतील तर खरंच सांगते. आणि अजून एक गोष्ट, मी माझ्या मुलासाठी वाचू का, मी माझ्या मुलीसाठी वाचू का, असं करून जमणार नाही. मुलांनी स्वतः वाचलं पाहिजे. फक्त कोणासाठी सूट आहे, ज्यांचे मुलं खूप लहान आहेत, त्यांना वाचायला बोबडं बोलतात ते वाटलं असं किंवा त्यांना वाचायला प्रॉब्लेम होतो, त्यांनीच फक्त आईनी त्यांच्याकडून पठण करून घ्यायचं आहे. माझा मुलगा इकडे आहे तिकडे 5 मिनिटाचं स्तोत्र आहे, तुम्हाला कुठेही भेटून जाईल. आणि मुलांना 5 मिनिटं वेळ काढणं शक्य नाही का? त्यामुळे मुलं कुठेही असू देत, पण त्यांनी रोज सकाळी आंघोळ झाल्यावर हात जोडून हे स्तोत्र म्हणायचंच आहे, मन शांत आणि एकाग्र करून. एवढं सांगेल, कारण की मला खूप कमेंट येतात की मी माझ्या मुलीसाठी हे करू का, मुलासाठी करू का. जर ती जी व्यक्ती आहे जिला गरज आहे तिने स्वतः जर ही सेवा केली ना तर अतिशय उत्तम असणार आहे, कारण की तिच्या स्वतःच्या शरीरामध्ये जो बदल घडणार आहे म्हणून सांगते आहे तुम्हाला. आणि फक्त मुली असेल तर मुलींनी मासिक धर्मामध्ये ही सेवा करू नये, बस एवढं सांगेल मी तुम्हाला. आणि स्वामींच्या सेवा करत असताना फक्त नॉनव्हेज टाळा जास्तीत जास्त करून, आणि परान्न सुद्धा टाळा, हा पण एक मी तुम्हाला नियम सांगेल. तर अशा प्रकारे जास्त व्हिडिओ मोठा झालाय थोडासा, तर व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.